हॅलो, तर माझी सगळी आवरावर सुरू होती, तर माझ्याबरोबर पण जाई लुडबुडत होता. मी सगळी बॅग आणि काढून बसले होते, सगळा रोंबाट काढून बसलेलं आहे. आणि जाईक असं माझ्यासोबत रापाक खूप आवडता आणि आम्ही बॅग भरलत होतो.
कुठे चालली? कुठे चालली? काकूपासून काकूपासून लांब चालली ना तू मालवण? अरे कुठे चालली तू? भूर कोणाकडे? काकाकडे. मालवणला चालली ना तू आजीकडे? कुठे? मालवण. Bye bye. तू थांबते ना, तू काकाकडे येते ना? बाय बाय. येऊ मी? Bye bye. ओ रडू नको, रडू नको, मी येणार हा, मी मागून येते.
शुभ संध्याकाळ. तर म्हटलं आपण मुंबईत जातो तर माहेरी पण जाऊन येऊया, आई वडिलांका भेटून येऊया. तर आता संध्याकाळ झाली या, तर मी घरात जाऊन आई वडिलांका आता भेटून येते.
मी आता ओसरगावच्या म्हणजे माझ्या माहेरच्या पाटलारागात आहे रस्त्यावर. आता थोड्याच वेळात म्हणजे घरात जाईन. मका खूप असा वेगळा फील होता, म्हणजे उद्या मी मुंबईत जाते आणि आज आई वडिलांका भेटा गेलंय. पप्पा,
आई काजीत गेली होती आणि बघितले तर पप्पा बाहेरच बसले होते माझी वाट बघत, आणि माझा चिंगू पण माझी वाट बघत बाहेर बसला होता.
चिंगू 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 इकडे बघ. आईचे लाडोबा. पाय घालून देऊची नाही बघ. ये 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 चला. Hello, good morning. मी सिंधू कन्या म्हणजेच Vrushali More. काय बोलू काय सुचत नाही आहे. तर सगळ्यात पहिलं मी आता काशी कलेश्वर म्हणजे महादेवाच्या मंदिरात जाऊन येते, महादेवाचं दर्शन घेते आणि बरंच तुमच्याशी काही बोलायचं आहे ते मी घरी येऊन बोलेन. खरंच खूप हॅपी असते मी महादेवाच्या मंदिरात येऊन.
मी जेव्हा जेव्हा महादेवाच्या मंदिरात येते तेव्हा तेव्हा महादेवाचा आशीर्वाद म्हणून मी एखादा फूल किंवा बेलपत्र घेऊन जाते आणि त्या मी कायम माझ्या पॉकेटमध्ये जपून ठेवते. मी आता इले घराक जेवण बनवूचा आणि थोडीशी बॅग वगैरे पण आवरूची असा, तर मी आता चला पटापट आवरते सगळा. साडेपाच महिन्याचो इंतजार आज संपतलो असा. तर मी आज मुंबईक जाते. खुश पण असं आहे कारण मी मुंबईक जाते, कारण मी सागरकडे जाते आणि थोडासा वाईट पण वाटता कारण म्हाका गाव, गावातली माणसं आणि ह्या सगळं सोडून जावचा लागता. जेव्हा माझं लग्न ठरला होता ना तेव्हा माझी आई एक महिना आधीच रडत होती आणि तिका बघून म्हाका पण खूप वाईट वाटत होता की नवीन घर नवीन सगळा कसा होतला, खूप भीती वाटत होती आणि म्हाकाही खूप रडाक येत होता. आणि जेव्हा माझं लग्न झाला आणि माझी वरात निघत होती तेव्हा मी आयुष्यात पहिल्यांदा माझ्या वडिलांका रडताना बघितलंय. इतक्या वर्षात कधीच मी बघूक नाही त्यांच्या डोळ्यात पाणी, पण माझ्या लग्नाच्या वेळी, पाठवणीच्या वेळी पप्पा भळाभळा रडत होते खूप. आणि आई वडील जेव्हा निघून गेले एवढा रडलंय मी, एवढा रडलंय. सागर माका बाजूक घेऊन माका म्हणजे शांत करत होते, माझे डोळे पुसत होते. तो एक सीन आठवलो की माका अजूनही खूप वाईट वाटतं, खूप रडाक येता. तसंच माका आत्ता पण रडाक येता कारण लग्न करून मी ह्या घरात इलय आणि ह्या घरात मी खूप कमी टाईममध्ये सगळ्यांका आपलासा केलंय आणि खूप असं आपलासा वाटतं माका ह्या घर, ही माणसां आणि सगळाच. आणि आत्ता खंय मी हय रुले होतय आणि लगेच माका ह्या सोडून आता दुसरीकडे सेटल होवचा असा. तर नवीन संसार थाटणा खूप कठीण असा, पण आई बाबा असतच सोबत, ते आता मागून येतील. आणि सगळ्यात जास्त मिस करतले तर माझ्या जाई बाळाक, कारण त्याच्यामुळे हे पाच महिने कधीच गेले ह्या माका अजिबात कळला नाही. म्हणजे दिवस कधी सुरू होता आणि कधी संपता ह्या माका त्याच्यामुळे कधीच कळला नाही. कायम काकू काकू करत माझ्या बाजू, त्यामुळे सगळ्यात जास्त जर मी कोणाक मिस करतलय ता जाईक असतला. आज सकाळपासून तर आतापर्यंत पूर्ण दिवस माझा तसो बिझीच गेलो, कारण सकाळी पहिला उठले आणि मी पहिला महादेवाच्या मंदिरात जाऊन येलय आणि त्यानंतर घरात गेलय आणि आई शाळेत गेले होते आणि वहिनींका पण माहेराक सोडलेला, त्यामुळे जेवण बनवचा होता, सगळं बनवलंय वगैरे. आता आम्ही जेवलो, आता मी तयारी करतलय आणि माझी ट्रेन असा, आम्ही आता अडीचच्या दरम्यान निघतलो जाव. तर आणि माझा सगळी बॅग पण हे करूची, तुमका माहीतच असा की आपल्या खजावचा असला की आपली रापारापी तर संपाचीच नाही. तसंच मी कालपासून दोन दिवस मी राबतेयच, तर आता माझे बॅग वगैरे भरून पण झाले आहेत. तर थोड्याच वेळात आता आम्ही निघू. दुपारचे अडीच वाजले आहेत, बाबा माका स्टेशनला सोडू गेले.
तर माझ्याकडे एवढं सामान असा. ट्रेन येऊक अजून लेट असा, सव्वा तीन साडेतीन होती.
आणि हे दोन दिवस गुरुवार.
हॅलो, आता थोड्याच वेळात मी एल टी टीला पोहोचेन. थंय मग माका सागर नेऊक येतीत. खूप छान असो प्रवास झालो. दुपारची वेळ होती आणि खूप ऊन पण होता, पण ए सी स्लीपर असल्यामुळे जरासा आराम माझो प्रवास माझो खूप सुख सोयीचो गेलो. हे बघा माझी झाडा. मी गावावरनं येताना झाडा घेऊन येले. मी प्रत्येक वेळी येतले तेव्हा तेव्हा झाडा घेऊन जातले आणि मी मुंबईचं कोकण बनवतले. गाडी तर आली आहे स्टेशनला, पण सागर अजून आले नाहीयेत. मी ते वेट करत बसली आहे. बायको आहे दहा मिनिटं येऊन वाट बघता आणि आता येतो.
Welcome to Mumbai.
मग कसं वाटतंय?
आपका सफर कैसा रहा?
बहुत बढिया.
एसी तो नहीं लावून बढ़िया.
आता तुला आता तुला कसं वाटतंय? <laughs>
चला.
आता आम्ही टॅक्सी बुक केली आहे.
हॅलो, हा भैया, झोपले का? नाही, आता एल टी टीवरून निघालो.
आम्ही जातोय दादरला आमच्या बहिणीकडे.
पोहोचू अर्धा तासात टॅक्सीने.
Bye bye, good night.